सातत्यानं आरोप होतोय शिवसेनेवर मुळात मराठी माणसाला योग्य तो, तो न्याय शिवसेना देऊ शकलेली नाही मुळात शिवसेनेनं काय केलं असा प्रश्न सातत्यानं उपस्थित केला जातो आणि शिवसेना त्याला समर्पक असं उत्तर देऊ शकत नाही हाच मूळ शिवसेनेसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आहे आणि त्यामुळे साजिक एक मोठं चॅलेंज असणार आहे शिवसेनेसाठी म्हणून उद्धव ठाकरेंच्या दोन ठाकरे पण एकत्र आलेत यावेळेला बघा ह्या निवडणुकीमध्ये कोण एकत्र आलंय आणि कोण एकत्र एक आलं नाही आहे ह्याला महत्त्व नाही आहे मुंबईकरांची सेवा कोणी केली मुंबईकरांना कोस्टल रोड कोणी दिला अटल सेतू कोणी दिला किंवा मराठी माणसाला बीडीटी चळीत घर कोणी दिलं किंवा ज्या वेळेला इतर लोक घरामध्ये स्वतःला वाघ समजणारे बिळामध्ये बसले होते लपून कोविडच्या काळामध्ये त्यावेळेला जमिनीवरती उतरून मुंबईकरांची सेवा कोणी केली त्यावेळेला ऑनलाईन कोण होतं आणि ऑन ग्राउंड कोण होतं या गोष्टीला महत्त्व आहे आता डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक ला नक्की भेट द्या नाही पण ते सातत्यानं म्हणतात तुम्ही जे सातत्यानं म्हणतात ते मातोश्री बिळ्यात घुसून बसला होता त्यांना जो दुर्धर आजार झाला होता त्या काळातला ते अनेक काळ बेड रिडन होते मसल्स लूज झालेली होती अशा परिस्थितीत माणूस उठूही शकत नव्हता अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात की त्यांनी रस्त्यावर येऊन काम करायला हवं होतं ते शक्य झालं असतं का हा जो एक आरोप केला के जातो त्याला अशा स्वरूपात उत्तर दिलं जात कुणाच्याही आजारी असतील तर त्यांनी उतरलं पाहिजे अशी अजिबात अपेक्षा नाही परंतु बाकी इतर नेते होते अगदी युवा नेते होते युवराज होते मग ते कुठे होते आणि त्यामुळे कोविड केअर सेंटर ज्या वेळेला स्थापन होत होतं नेस्कोच्या वरळीला ते स्थापन झाल्याचे एक दिवस तरी तिकडे आले ओपन म्हणजे वेकंट कोविड केअर सेंटरचा फोटो काढला सेंटर चालू झाल्यावर एकदाही आले नाहीत आणि त्यामुळे हे जे घरात बसून होते ना आम्ही त्यांच्याबद्दल बोलतो